आपण पाहत आहात Satyadarshan News.
विजयाच्या नादात व्हॉट्सॲपवर चुकीची पोस्ट व्हायरल केली तर ग्रुप ॲडमिनला बसू शकतो फटका. लोकसभा निवडणुकीसाठी मतमोजणीला सुरुवात झाली आहे. अशावेळी समर्थक आणि कार्यकर्त्यांनी सकाळपासूनच मतमोजणी केंद्राजवळ गर्दी केली आहे. कोण आघाडीवर आणि कोण पिछाडीवर आहे याचे गणित समोर येत आहे. सोशल मीडियामुळे अवघ्या काही क्षणातच पोस्ट व्हायरल होते. अशावेळी आक्षेपार्ह, जातीय अथवा इतर काही वादग्रस्त पोस्ट ग्रुपवर आल्यास ग्रुप ॲडमिनला फटका बसू शकतो. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी अशावेळी ग्रुप ॲडमिनला सावधगिरीचा इशारा दिला आहे. त्याच्यावर थेट कारवाईचा बडगा उगारला जाऊ शकतो. व्हॉट्सॲप ग्रुप ॲडमिनने या काळात ग्रुपची सेटिंग बदलून घेणे आवश्यक आहे. कारण इतक्या मोठ्या ग्रुपमध्ये कोणताही सदस्य कोणतीही पोस्ट करू शकतो अथवा इतर ग्रुपवरील पोस्ट तो तुमच्या ग्रुपवर टाकू शकतो. त्यामुळे वाद होऊ शकतो. असे झाले तर ग्रुप ॲडमिनच्या डोक्याला ताप होऊ शकतो. त्यासाठी ग्रुप ॲडमिनने सेटिंगमध्ये जाऊन ओन्ली ॲडमिन असा बदल करू करून घ्यावा. त्यामुळे इतर सदस्यांना वादग्रस्त पोस्ट करता येणार नाही. येत्या चार ते पाच दिवस हीच सेटिंग कायम ठेवल्यास त्याच्या डोक्याला ताप होणार नाही. तसेच त्याने ग्रुपला आक्षेपार्ह, जातीवाचक, धार्मिक पोस्ट न करण्याचे आवाहन करावे.